धुळे लोकसभा माजी मंत्री शोभा बच्छाव यांना उमेदवारी देण्यात आली आहे शोभा बच्छाव यांचे धुळे माहेर तर बागलान तालुका त्यांचे सासर आहे आणि राज्यात मंत्री असताना धुळे येथे त्यांनी पालकमंत्री पदाची देखील जबाबदारी पार पाडली आहे त्यामुळे काँग्रेसने माजी केंद्रीय संरक्षण मंत्री डॉ सुभाष भामरे यांच्या विरोधात माजी राज्यमंत्री डॉ शोभा बच्चाव यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवले उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बच्चाव यांच्या नाशिक येथील निवासस्थानी शोभा बच्चाव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला यावेळी शोभा बच्चाव यांनी पक्षश्रेष्ठींनी उमेदवारी दिल्याने समाधान व्यक्त केले धुळ्यातील जनतेने संधी दिल्यास धुळे मतदारसंघाचा विकास करेल आणि धुळ्यातील प्रश्नांची जाण आहे त्यामुळे कोणतेही आव्हान मोठे वाटत नाही अशी प्रतिक्रिया दिली पक्षाने अचानक नाव जाहीर केले या संदर्भात शोभा बच्चाव यांनी पक्षाची ती स्ट्रॅटर्जी असल्याचं म्हटलंय धुळ्यात भाजपचे माजी केंद्रीय संरक्षण मंत्री सुभाष भांबरे यांच्या विरोधात माजी मंत्री शोभा बच्चाव रिंगणात काँग्रेस पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी सन्मान्य आमच्या नेत्या आदरणीय सोनियाजी गांधी राहुलजी गांधी सन्मान्य आमचे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खरगे साहेब थाडा साहेब त्याचप्रमाणे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले आमचे विधिमंडळाचे नेते सन्मान्य बाळासाहेबजी स्वराज या सगळ्यांनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी माझ्यावरती हा जो विश्वास दाखवलेला आहे तो खरोखर म्हणजे मला खूप आनंद होतो आहे की त्यांच्या विश्वासात पात्र राहण्यासाठी मी अतिशय प्रामाणिकपणे त्या ठिकाणी ही निवडणूक लवण्यासाठी प्रयत्न करेन आणि माझ्याबरोबर आमचे धुळ्याचे आमदार जे आहेत कुणाल पाटील साहेब त्याचप्रमाणे धुळ्याचे अध्यक्ष श्याम सनेर साहेब नाशिकचे आमचे अध्यक्ष डॉक्टर तुषारजी शेवाळे आणि इंडिया आघाडीतील त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतील मग उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांची शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचं त्या ठिकाणी संपूर्ण राष्ट्रवादीचे सर्व नेते मंडळी असतील ते मला त्या ठिकाणी निश्चितपणे मदत करतील आणि या निवडणुकीमध्ये ही निवडणूक जिंकून आणण्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करू आणि निवडून आल्यानंतर धुळ्याच्या जे मतदार बंधू भगिनी आहेत त्यांचा विश्वास संपादन करण्याच्यासाठी आणि त्यांचा विकास करण्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न भाजपचं जरी आव्हान असेल परंतु काँग्रेस पक्ष जो आहे त्या पक्षाने स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे देशाला आणि त्यांचे सर्वधर्म समभाव हे जे आहे तर त्याप्रमाणे आम्ही निश्चितपणे काम करू आणि मला प्रशासकीय अनुभव आहे मी पंधरा वर्ष नगरसेविका तीन वर्ष महापौर होते आमदार होते त्याचप्रमाणे आरोग्य आणि अन्न नागरी पुरवठा राज्यमंत्री होते याचे मी पालकमंत्री होते मला कामाचा अनुभव आहे आणि सर्व आमचे इंडिया आघाडीचे नेते महाविकास आघाडीचे नेते जे आहेत ते मला मदत करते आपलं अचानक ते आव्हान मी निश्चितपणे पेले आपलं अचानकपणे नाव आलं काय सांगाल अचानकपणे माझं नाव आलेलं आहे पक्षाची स्ट्रॅटेजी आहे सर्व जे आमचे इच्छुक उमेदवार होते ते सक्षम आहेत त्याच्याबद्दल वादच नाही परंतु माझ्यावरती जे पक्षाने विश्वास टाकलेला आहे तर तो, तो सार्थ करण्यासाठी होतोय जागर जनस्थानसाठी ब्युरो रिपोर्ट नाशिक